श्री शिवाजी विद्या प्रसारक संस्थेच्या वतीने इंजिनियर तुषार उमाळेंचे व्याख्यान 19 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 8 वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त 17 फेब्रुवारी ते 19 फेब्रुवारी असे 3 दिवस सलग वेगवेगळे व्याख्याते यांनी शिवाजी महाराज व जिजाऊ माता यांच्या जीवनावर व्याख्यान केले. आजचे व्याख्याते श्री तुषार उमाळे हे होते. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून माननीय माजी ग्रामीण आमदार कुणाल बाबा पाटील, देवपूर पोलीस निरीक्षक श्री धनंजय पाटील व व्याख्याते तुषार उमाळे हे होते. तर मान्यवरांच्या हस्ते श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळी श्री शिवाजी विद्या प्रसारक संस्थेचे आजी माजी प्राचार्य, कर्मचारी, प्राध्यापक, ज्येष्ठ श्रेष्ठ प्रतिष्ठित व धुळे शहरातील नागरिक मोठ्या संख्येने व्याख्यानासाठी उपस्थित होते.
जगलाच पाहिजे. जा राजे जा.
वाटचाल करायची असते, यासाठी म्हणून आपण इतिहास वाचायचा असतो, सांगायचा असतो, बोलायचा असतो, लिहायचा असतो. आणि मग शिवाजी महाराजांच्या इतिहासामधून आपण शिकायचं काय? काय घ्यावं? 395 जयंती आहे, महाराज जाऊन 350 वर्ष झाले. आणि मग काय शिकायचं आम्ही? इथे मोठ्या प्रमाणामध्ये माझे बाल, आज तुम्ही जी प्रात्यक्षिक सादर केली, फार सुंदर भाषण आमच्या बहिणीने केलं. पण एक गोष्ट थोडी दुरुस्ती मी अशी सुचवेल की संभाजी राजांना पकडून देण्यामध्ये गणोजी शिर्क्यांचा हात होता, याचा कुठलाही ऐतिहासिक पुरावा उपलब्ध नाही. 350 वर्ष संभाजी राजांना बदनाम केलं गेलं आणि आज खोटी माहिती फिरवून आमच्या मुलांच्या मुखामध्ये खोटी माहिती घालण्याचा अघोरी प्रयत्न चाललेला आहे. अरे, उपकार आहे वासी बेंद्रेंचे. म्हणजे 1918 पासून वासी बेंद्रेंनी शिवाजी महाराजांचे संशोधन सुरू केलं आणि आयुष्याची 40 वर्ष घातली आणि 1958 मध्ये त्यांनी जगामध्ये पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला अधिकृत अस्सल शंभू चरित्र त्यांनी लिहून काढलं आणि 1960 मध्ये यशवंतराव चव्हाणांनी ते प्रकाशित केलेलं आहे. ते वासी बेंद्रेंचे उपकार आहे की आपल्याला खरे संभाजी महाराज कळले. 350 वर्ष संभाजी महाराज व्यसनी, व्याभिचारी असाच इतिहास आपण ऐकला आणि आता सुद्धा तेच चाललं. शिवाजी महाराजांच्या नावाने, संभाजी महाराजांच्या नावाने इतिहासाची मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. काल मी यवतमाळमध्ये व्याख्यान होतो.
आणि आबासाहेब, व्याख्यानामध्ये मी यवतमाळमध्ये जात असताना मी भलं मोठं बॅनर बघितलं. त्या बॅनरवरती काय असावं? त्या बॅनरवरती असं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य महाआरती. एका धार्मिक संघटनेने ते आयोजित केलेलं होतं. एका महाराजांचा त्याच्यावरती फोटो होता. अरे म्हटलं, काय झालंय की आपल्या लोकांना? शिवाजी महाराजांची भव्य महाआरती का करावी? शिवाजी महाराजांची आरती खूळ लागलं लोकांना. काय करतोय आपण? अरे, शिवाजी महाराज हे देव नाही, ईश्वर नाही. प्रबोधनकार ठाकरे असं म्हणतात की शिवाजी महाराज हे एक नाव जरी उच्चारलं तरी 33 कोटी देवांची फलटण बाद होते. इतकी ताकद या नावामध्ये आहे, इतकी ताकद आहे.